फणसाचे Pude, फणसाचे Pude पुड्यासारखा आकार असल्यामुळे फणसाचे Pude बोलतात. पारंपरिक मालवणी गोड डिश आहे ही. त्याच्यासाठी कापा फणस मला मिळाला आहे, रसाळ पण चालतो, बरखा बारीक कापा बारीक चिरून घेतला आहे आणि त्याच्यात चवीनुसार गूळ, पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल, आपण मोदकाचं सारण बनवतो तसंच, आणि अर्धा नारळ मी जवळजवळ ओलं खोबरं घेतलं आहे, अर्धा नारळपेक्षा जास्त घेतलं आहे, वेलची जायफळ पावडर, थोडी गोडीसाठी मी ऑर्गॅनिक गूळ आहे, ते थोडं गोड कमी असतं आणि हा पदार्थ गोड असतो, तर मी दोन टेबलस्पून साखर टाकली आहे गोडी येण्यासाठी. आणि हे सारण सगळं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आणि मोदकाचं जसं उकड काढतो तांदळाची तशीच काढायची आहे. त्या उकडमध्ये फणस थोडासा मिक्स वाटून मिक्स करतात. रसाळ असेल तर ते बरं पडतं, मी नाही केलं आहे, मी नॉर्मल मोदकाची उकड काढतो तशी उकड काढली आहे. चवीला अप्रतिम वेगळी आणि अप्रतिम अप्रतिम फणसाच्या दिवसात बनवली जाते ही डिश. आता उकडसाठी दोन पेले पाणी घेतलं आहे, दोन पेले तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, एक टेबलस्पून तूप, चवीनुसार मीठ. छान असं उकळलं हे पाणी की आपण तांदूळाचं पीठ त्याच्यामध्ये मिक्स करणार. पीठ भागवून घेणे म्हणतात त्याला, मोदकाला करतो तसंच. आणि छान असं ते एक दोन मिनटं ढवळून झाकण ठेवून गरम गरम असतानाच ते मळायचं आहे. फणसाची पानं मी मॉर्निंग वॉकला जाते त्या गार्डनमध्ये फणसाची झाडं आहेत, तिथून तोडून आणली. तुम्हाला नाही मिळाली तर तुम्ही हळदीच्या पानाची पण अशा पोळ्या बनवू शकता आणि केळीच्या पानाच्या बनवू शकता. पण फणसाच्या पानाची मला मिळाली तर असं पुड्या बनवायच्या, भेळच्या पुड्या बनवतो तशा, म्हणून त्याला फणसाच्या पुड्या नाव पडलं आहे. आणि आतमधनं तूप आणि तेल लावून आपली उकड लावायची आहे. पहिली उकड आता गरम गरम मी थंड पाण्याचा हात लावून मळून घेणार आहे. पेल्याने छान रगडून घ्या, गरम असते भरपूर, त्यामुळे ते हाताला चटका लागतो. एक चपटा पेला किंवा वाटी घ्या आणि त्याने ते पीठ छान असं पहिलं रगडून घ्या, म्हणजे गरम गरम मळायला तुम्हाला त्रास होत नाही. तर थंड पाण्याचा हात लावून ते मऊ छान असं मळायचं आहे, चांगलं मळायचं आहे. म मळल्यानंतर आहे ना पीठ हाताला जोपर्यंत चिटकत नाही तोपर्यंत ते मळत राहायचं आहे. पीठ हाताला चिकटलं नाही म्हणजे आपलं पीठ तयार आहे. हाताला चिटकत नाही आहे, परफेक्ट आपलं उकड तयार झाली आहे. आता ती पानांमध्ये कशी लावायची आणि सारण कसं भरायचं ते बघूया. गोळे गोळा घ्यायचा एक नॉर्मल पानामध्ये तुम्हाला केवढा मोठा पाहिजे तेवढा. सारण किती भरायचं आहे त्याप्रमाणे एक गोळा घ्या. पानामध्ये तसा एक आकार देऊन त्याच्यात बसवा. पानाला तूप आणि ओल्या पाण्याचा हात लावा, म्हणजे तो उकड आहे ती प्रॉपर पानामध्ये बसते, पसरते. आणि ओला हात लावून ती पसरवून घ्या. तुपाचा हात लावला तरी चालेल. पसरवून घ्यायची, दाबून सारण भरायचं आणि वरनं बंद करायचं, पॅक करायचं. अशा आपण सगळ्या पहिल्या तयार करून घेऊया. नंतर आपण मोदकाला जशी उकड काढतो, स्टीम देतो, वाफ देतो, तशी सेम ह्याला द्यायची आहे. मीडियम टू हाय गॅसवर वीस मिनटं. वीस मिनटानंतर दहा मिनटं तसंच झाकून ठेवायचं आणि नंतर मग ते आपण खाण्यासाठी तयार आहेत आपले. त्याच्यावर तूप सोडून वगैरे तुम्ही खाऊ शकता, केशरचं दूध घालून खाऊ शकता आणि नुसतेही खाऊ शकता. अप्रतिम अप्रतिम लागतात, करून बघा फणसाचे Pude. एक आता ओपन करून दाखवते. परफेक्ट झालं आहे बघा आणि छान स्टीम झाले. पानांचा रंग बदलतो, त्याच्यामध्ये पानांचा अरोमाही उतरतो फणसाचा. टूथपिक लावली आहे त्याला पॅक करण्यासाठी, तुम्ही काठीही वापरली तरी चालेल. स्टॅपलरने स्टॅ हे करू शकता, स्टॅपल करू शकता. आपलं परफेक्ट बघा Pude तयार आहेत, फणसाचे Pude, Malvani पारंपरिक डिश.